जिजाऊ पाटीलची सुवर्ण हॅटट्रिक. पन्हाळा तालुक्यातील आसगाव येथील केवळ 13 वर्षाची खेलो इंडिया ॲथलीट व उदयोन्मुख फेन्सिंगपटू जिजाऊ पाटील हिने आपल्या अचूक तंत्र, चपळाई आणि धडाडीच्या जोरावर राज्य व राष्ट्रीय स्तरावर सुवर्ण हॅटट्रिक नोंदवत महाराष्ट्रासाठी अभिमानाची सुवर्णकथा रचली आहे. 8 ते 10 ऑगस्ट 2025 रोजी हिंगोली येथे झालेल्या महाराष्ट्र सब ज्युनियर फॉईल फेन्सिंग स्पर्धेत तिने सलग तिसऱ्या वर्षी सुवर्णपदक पटकावून हॅटट्रिक साधली. तसेच 22 ते 24 ऑगस्ट रोजी संभाजीनगर येथे झालेल्या कॅडेट राज्यस्तरीय फेन्सिंग स्पर्धेत तिने वैयक्तिक सुवर्ण व टीम सुवर्ण पटकावत दुहेरी यश संपादन केले आहे. या चमकदार कामगिरीच्या जोरावर जिजाऊची पांडिचेरी व उत्तराखंड येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. यापूर्वीही तिने सलग 2 वर्षे राष्ट्रीय सब ज्युनियर फेन्सिंग स्पर्धेत पाच पदकाची कमाई करून देशपातळीवर आपली विजयी छाप उमटवली आहे. वयाच्या 11व्या वर्षी थायलंडमध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत रौप्य पदक पटकावत तिने परदेशी रंगमंचावरही आपली क्षमतेची झलक दाखवली होती. फेन्सिंग हा खेळ ऑलिम्पिकमध्ये सुरुवातीपासून प्रतिष्ठेचा मानला जातो. जिजाऊने 2021मध्ये या खेळात पदार्पण करून अवघ्या 4 वर्षात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. सध्या ती अहमदाबाद येथील विजय भारत स्पोर्ट्स येथे कोच विजयकुमार व भवानी प्रसाद यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करत आहे. त्याआधी पुण्यातील एनगार्ड फेन्सिंग अकॅडमी येथे आंतरराष्ट्रीय खेळाडू श्वेता चंडालिया व बोमायसर यांच्या मार्गदर्शनाखाली तिने पायाभरणी केली. अलीकडेच तिने इटलीतील जगप्रसिद्ध फ्रास्कती स्केर्मा अकॅदमीमध्ये ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते कोच व्हॅलेरिओ ॲस्प्रोमोर्टो यांच्या मार्गदर्शनाखाली 2 महिने कसून प्रशिक्षण घेतले होते. या प्रतिष्ठित अकॅडमीत प्रशिक्षण घेणारी सर्वात कमी वयाची भारतीय खेळाडू ठरण्याचा मानही जिजाऊला मिळाला आहे. भविष्यात भारतासाठी सुवर्णपदक आणणे हे तिचे लक्ष्य आहे. दररोज 6 ते 7 तासांचा सराव, खेळासोबत शिक्षणातली तितकीच सक्रियता या दोन्ही गोष्टी जिजाऊंची वाटचाल अधिक बळकट केली आहे. सध्या ती पुण्यातील अक्षरनंदन शाळेत शिक्षण घेत आहे. मात्र फेन्सिंग हा खर्चिक खेळ असल्यामुळे प्रवास, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षण व अत्याधुनिक साहित्य यासाठी मोठ्या आर्थिक गुंतवणुकीची आवश्यकता असते. जिजाऊने आत्तापर्यंत आपल्या मेहनतीने आणि कुटुंबाच्या अथक पाठबळाने राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर यश मिळवले आहे. पण तिची वाटचाल आणखी भक्कम करण्यासाठी समाजातील दानशूर व्यक्तींनी तसेच सहकारी संस्था, विविध समूहांनी तिच्या प्रवासात आधारवड बनून साथ दिली तर जिजाऊच्या हातून देशाच्या गळ्यात ऑलिम्पिक सुवर्णमाळा नक्कीच पडेल. तिची अथक मेहनत व प्रशिक्षकांचे मार्गदर्शन आणि भारतीय फेन्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष सतेज पाटील यांच्या पाठिंब्यामुळेच हे यश शक्य झाले आहे. या यशामध्ये तिला तिचे आजोबा, माजी जिल्हा परिषद सदस्य श्री पी. डी. पाटील आसगावकर, वडील जीवन पाटील, आई मनीषा पाटील तसेच पाटील कुटुंबियाचे सहकार्य लाभले आहे. तिच्या या सुवर्ण यशामुळे महाराष्ट्राच्या क्रीडा क्षेत्रात नवा उत्साह तयार झाला आहे आणि एक उदयोन्मुख नवीन खेळाडू कोल्हापूर जिल्ह्यातून तयार होत आहे. कोल्हापूरहून ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.